सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आज 19 नोव्हेंबर 2 वाजल्यापासून आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी भरपाई 36,000 रुपये, PM किसानचे 2000 रुपये, तर या दोन्ही योजनेचे पैसे जे की या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये व या जिल्ह्यात वाटप सुरू. 19 नोव्हेंबर 2025 जे की 2 वाजल्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे की टोटल 38,000 रुपये खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर आता कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे? तर आता अतिवृष्टी भरपाई 36,000 रुपये वाटपास जे की PM किसानचे सुद्धा 2000 रुपये 19 नोव्हेंबर म्हणजे आजपासून दुपारी 2 वाजल्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर तुमचे खाते लगेच तपासा. तर आता अतिवृष्टी भरपाई राज्य सरकारकडून अतिवृष्टी भरपाई झालेल्या शेतकऱ्यांना जे की 36,000 रुपये प्रति लाभार्थी इथं मंजूर करण्यात आलेले आहे. तर पहिला टप्पा आधीच सुरू झालेला आहे. तर आता 19 नोव्हेंबरपासून नवीन टप्पा इथं सुरू होत आहे. थेट DBTच्या मार्फत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा इथं होत आहे. कशाच्या माध्यमातून? डायरेक्ट DBTच्या माध्यमातून, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून खात्यात जमा होईल. त्यानंतर PM किसानचे सुद्धा 21वा हप्ता सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आजपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दुपारी 2 वाजल्यापासून पैसे वाटप इथं सुरू. PM किसानचे जे काही 2000 रुपये आहे ते eKYC पूर्ण केलेल्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. ज्यांची PM किसानची eKYC राहिलेली आहे तर त्यांनी eKYC करून घ्या. तर आता तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक असणे आवश्यक आहे. 19 नोव्हेंबरपासून 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर आता याचे जे काही पैसे वाटप आहे ते पुणेमध्ये दुपारी 2 वाजल्यापासून इथं सुरू होणार आहे, 2 PMला. त्यानंतर इथं नाशिकमध्ये सुद्धा सुरू होणार आहे. नगरमध्ये, जळगाव, धुळे, सातारा, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, बीड. तर यामध्ये आतापर्यंत आपण 10 जिल्हे बघितलेले आहेत. तर वेळ जे आहे 2च्या नंतर इथं वाटप सुरू होणार आहे. म्हणजे कोणाच्या खात्यामध्ये लवकर जमा होईल, कोणाच्या खात्यामध्ये टाईम लागेल. तर जे काही 2 ते 4 तासांमध्ये सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात इथं पैसे जमा होतील. बीड, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, त्यानंतर इथं सांगली, सातारा, धुळे, जळगाव, नगर, नाशिक, पुणे, त्यानंतर इथे आपलं लातूर, उस्मानाबाद. तर आता PM किसानच्या लाभार्थी शेतकऱ्यांची यादी कशा पद्धतीने पाहायची आहे आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ अपलोड केलेले आहे. त्यानंतर इथं लातूर झाल्यानंतर लातूरमध्ये सुद्धा सुरू होणार आहे, उस्मानाबादमध्ये देखील सुरू होणार आहे, परभणीमध्ये देखील इथं सुरू होणार आहे, हिंगोलीमध्ये, यवतमाळ, अमरावती. तर आतापर्यंत आपण 16 जिल्हे बघितलेले आहेत. तर या जिल्ह्यांमध्ये PM किसान अतिवृष्टी भरपाई. तर आता अतिवृष्टी भरपाई बरेच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पहिला टप्पा इथे जमा झालेला, दुसरा टप्पा म्हणजे 19 नोव्हेंबर म्हणजे आजपासून शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्यानंतर बुलढाणा, अकोला, वाशिम, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, त्यानंतर इथं ठाणे, पालघर, कोल्हापूर, मुंबई उपनगर. तर यामध्ये मुंबई उपनगर असेल, कोल्हापूर, पालघर, ठाणे, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर, वाशिम, अकोला, बुलढाणा. तर या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये तर नोव्हेंबरपासून जे काही PM किसानचे पात्र शेतकरी आहेत तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसानचा 21वा हप्ता जे काही DBTच्या माध्यमातून म्हणजे 19 नोव्हेंबरपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर आतापर्यंत आपण यामध्ये 30 जिल्हे बघितलेले आहे. तर आता हे कसे पैसे याचे तपासायचे? सर्वप्रथम तुम्ही तुमच्या बँक पासबुकला तुमचं बँक पासबुक आहे ते ॲक्टिव्ह असणे आवश्यक आहे. KYC update आहे का, म्हणजे तुम्ही जे काही PM किसानची eKYC केलेली आहे का ते महत्त्वाचं आहे. PM Kisan eKYC केलेली असेल तर तुम्हाला SMSद्वारे कळवण्यात येईल किंवा तुम्हाला थेट तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जातील. तर आता अतिवृष्टी भरपाई जी आहे ते 19 नोव्हेंबर 2 वाजल्यापासून शेतकरी बांधवांच्या खात्यात इथं जमा होणार आहे. तर यामध्ये 24 ते 48 तास यासाठी लागू शकतो. एकाच दिवशी दोन्ही स्कीम इथं जे काही तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. तर आता हे जे आहे अतिवृष्टी भरपाई, तर आता जे काही पात्र ज्या शेतकऱ्यांचे पंचनामे इथं झालेले आहेत तर अशा पंचनामे झालेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यात इथं भरपाईची रक्कम इथं जमा करण्यात येणार आहे. तर त्यामध्ये पुणे आहे, नाशिक, नगर, जळगाव, धुळे, सातारा, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, उस्मानाबाद, परभणी, हिंगोली, यवतमाळ, अमरावती. तर यामध्ये आपण 16 जिल्हे बघितलेले आहे. खालीसुद्धा जिल्हे आहेत ते आपण इथं चेक करून घेऊया. तर आता जे काही 19 नोव्हेंबर म्हणजे अतिवृष्टीचे जे काही पैसे आहेत ते देखील जे की ज्या शेतकऱ्यांचे पंचनामे झालेले आहेत तर अशा शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम इथं जमा केल्या जाणार आहे. पुणे, नाशिक, नगर, जळगाव, धुळे, सातारा, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, उस्मानाबाद, परभणी, हिंगोली, यवतमाळ, अमरावती. त्यानंतर आपल्या इथे बुलढाणा, अकोला, वाशिम, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, कोल्हापूर, मुंबई उपनगर. तर या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर आता सर्व शेतकरी बांधवांसाठी खुशखबर आहे. तर आता PM किसानचे जे काही 2000 रुपये ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज जमा झालेले आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.